सर्व फरफट सोडून आपण आज इथं कवी संमेलन भरवलं, मला बोलवलं, त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. आणि आता मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पळस. माझ्या कवितेचं नाव जरी पळस असलं तरी पळसाच्या झाडाचा आणि कवितेचा कुठेही संबंध येत नाही आणि महिला मंडळाचा तर येतच नाही. ही माझ्या एका प्रेयसीवर कविता लिहिलेली आहे, जी दगा द्यायची मला, माझ्या मित्राला, दोघा तिघाला दगा दिल्याच्या नंतर मी कविता लिहिली. किती जणांना छळून आलीस, किती जणांना छळून आलीस म्हणून तुझ्यावर जडलो नाही. किती जणांना छळून आलीस म्हणून तुझ्यावर जडलो नाही. तुझ्यासारखा खेळ खेळलो, प्रेमात कधीही पडलो नाही. किती जणांना छळून आलीस म्हणून तुझ्यावर जडलो नाही. तुझ्यासारखा खेळ खेळलो, प्रेमात कधीही पडलो नाही. मी माळरानाचा पळस वेडे, मी माळरानाचा पळस प्रिये, कधी कुणाहून अडलो नाही. आणि पानाने ही साथ सोडली, अजून बहरने सोडलो नाही. पानाने ही साथ सोडली तरी बहरने सोडलो नाही. झडलो पडलो ओथंडलो, झडलो पडलो उथंडलो, परी श्वास सोडलो नाही. सुकलो पिकलो थकलो तरी आस सोडलो नाही. मी मुक्त रानचा मोर सखे, मी मुक्त रानचा मोर सखे, शहरात भटकलो नाही. मी मुक्त रानचा मोर सखे, शहरात भटकलो नाही. डाळिंबाच्या दाण्यासाठी पिंजऱ्यात अटकलो नाही. मी माळ रानचा पळस प्रिये, कधी कुणाहून अडलो नाही. पानाने ही साथ सोडली तरी बहरने सोडलो नाही. काटा होऊन रक्षण केले, काटा होऊन रक्षण केले, वेलीत गुंतलो नाही. काटा होऊन रक्षण केले, वेलीत गुंतलो नाही. काटा होऊन रक्षण केले, वेलीत गुंतलो नाही. घेतलो असेल सुगंध फुलांचा, घेतलो असेल सुगंध फुलाचा, कधी कळीच रुतलो नाही. मी माळरानाचा पळस प्रिये, कधी कुणाहून अडलो नाही. पानाने ही साथ सोडली, अजून बहरने सोडलो नाही, अजून बहरने सोडलो नाही. धन्यवाद.